नमस्कार, मी Deepali Bhanushali माझ्या Deepali Bhanushali या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण पाहूया उपवासाची कढी आणि भगरीचा भात कसा बनवायचा ते. त्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप गरम झाल्यावर व्यवस्थित मी त्यामध्ये 2 वेळेस स्वच्छ धुवून घेतलेली भगर म्हणजेच वरई घातलेली आहे आणि मी व्यवस्थित ती तुपामध्ये परतवून घेत आहे. त्यानंतर मी इथे 3 बाऊल भरून पाणी ॲड करत आहे. तुम्हाला जर कमी सैलसर भगर आवडत असेल तर तुम्ही कमी पाणी घाला. मला सैलसर भगर आवडते त्यामुळे मी व्यवस्थित इथे पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित हलवून द्यायचं आहे, त्याचे गड्डे होता कामा नये. त्यानंतर मी इथे मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून दिलेलं आहे. भगर शिजण्यासाठी आपल्याला साधारण 5-6 मिनिटे लागतात. तोपर्यंत आपण इथे कढीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी शेंगदाणे व्यवस्थित सोलून घेतलेले आहेत आणि एका मिक्सरमध्ये मी अरडभरड त्याची पावडर करून घेत आहे. भगरमधलं पाणी व्यवस्थित आटलेलं आहे. आता आपण 3 मिनिटे त्यावरती लो फ्लेमवर झाकण ठेवून शिजवूया. भगर आपली 3 मिनिटांनंतर व्यवस्थित रेडी होते आणि आता आपण आमटी कशी करायची म्हणजेच कढी कशी करायची आहे भगरीची ते पाहूया. त्यासाठी मी 2 चमचे इथे साजूक तूप घालत आहे पॅनमध्ये लो फ्लेमवर. साजूक तूप व्यवस्थित इथे गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे चवीप्रमाणे. तुम्हाला जशी तिखट वगैरे आवडत असेल त्याप्रमाणे. हिरवी मिरची नाही घातली तर तुम्ही त्यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. त्यानंतर मी त्यामध्ये अर्धा बाऊल भरून शेंगदाण्याची अरडभरड पावडर केलेली आहे ती घालणार आहे आणि मिरची आणि तुपासोबत व्यवस्थित मी ती परतवून घेत आहे. आणि मग त्यामध्ये मी अर्धा बाऊल भरून दही घातलेलं आहे, फ्रेश दही घातलेलं आहे मी त्यामध्ये आणि पुन्हा एकदा मी व्यवस्थित परतवून देत आहे. त्यानंतर मी त्यामध्ये पाणी घालत आहे. 2 बाऊल भरून मी इथे पाणी घातलेलं आहे व्यवस्थित. तुम्हाला जशी जाडपातळ आवडते त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. त्यानंतर मी चवीप्रमाणे मीठ आणि चवीप्रमाणे साखर याच्यामध्ये घातलेले आहे आणि व्यवस्थित हलवून द्यायची आहे आणि झाकण न ठेवता आपल्याला इथे 3 मिनिटे साधारण किंवा 5 मिनिटे बॉईल काढून घ्यायचं आहे. जेवढी आपल्याला जाड हवी असेल त्या पद्धतीने आपल्याला 4 किंवा 5 मिनिटे इथे बॉईल करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे प्लेटिंग करत आहे. त्यासाठी मी भगर घेतलेली आहे बाऊल भरून प्लेटमध्ये. त्यानंतर मी त्यावरती आपली जी कढी आहे उपवासाची ती घातलेली आहे आणि त्यावरती मी मस्तपैकी घरी बनवलेल्या साजूक तुपाची धार सोडत आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे किती सुंदर आपली प्लेट दिसत आहे ती.
आणि त्यावर मी भाजलेले शेंगदाणे सोलून घेतलेले सजवलेले आहेत आणि शेजारी मी चिप्ससुद्धा ठेवलेले आहे. खूप सुंदर दिसते ही भगर आणि कढी. तर तुम्ही उपवासाला नक्की करून बघा. घरातल्या सर्वांना ही रेसिपी माझी खूप आवडते. तुमच्याही घरात सर्वांना नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भगरीचे आरोग्यदायी खूप फायदे आहेत, ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. धन्यवाद.